लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्या खासदार निधीतून विकास कामांची गंगा ही अविरतपणे सुरूच आहे. गिरणारे त्याचबरोबर मातोरी, दरी, मुंगसरे, यशवंतनगर, चांदशी, जलालपूर, महादेवपूर, दुगा त्याचबरोबर वाडगाव आदी भागातील अनेक विकास कामांचा शुभारंभ तसेच काही विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज मोठ्या थाटात संपन्न झालेला आहे. खासदार हेमंत गोडसे यांच्या हस्ते शुभारंभ तसेच लोकार्पण सोहळा संपन्न झाला. सर्वप्रथम स्थानिक नागरिकांकडून ढोलताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत खासदार हेमंत गोडसे यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर विकास कामांचा उद्घाटन तसेच लोकार्पण सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार हेमंत गोडसे यांनी नागरिकांच्या समस्या दूर करण्यासाठी तसेच मतदारसंघाचा विकास करण्यासाठी कायमच प्रयत्नशील असल्याचं आश्वासन दिलं.
विविध विकास कामांचा, काही कामांचा शुभारंभ, काही कामांचा लोकार्पण सोहळा आणि त्याचबरोबर shivsena शाखेंच्या उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आपण संपूर्ण नाशिक लोकसभेमध्ये जवळजवळ चारशे पंचावन्न गावं आहेत, त्यानंतर महापालिका चार, नगरपालिका एक, देवळाली कॅन्टोन्मेंट, परंतु आपण जवळजवळ नव्वद टक्के म्हणजे लोकसभा सदस्य म्हणून जर बघितलं तर केवळ बिल अमेंडमेंट करणं, कायदा बनवणं हाच एक मु मुख्यतः त्यांचं काम असतं, परंतु आणि निधी अतिशय तोकडा मिळतो, परंतु आपण स्थानिक विकास निधी म्हणजे फक्त पाच कोटी रुपये मिळते एक वर्षाला आणि तीन या पाच वर्षात दोन वर्ष करोनाचे तर मिळालेच नाही, उर्वरित तीन वर्षामध्ये म्हणजे पाच तारीख पंधरा कोटी रुपये आणि या पंधरा कोटी रुपयामध्ये सहा विधानसभा आणि त्यानंतर जवळजवळ तीस लाख लोकसंख्या, वीस लाख मतदार, या लोकांना कुठलं ना कुठलं काम देणं ही अतिशय तारेवरची कसरत असती. परंतु आपण स्थानिक विकास निधीवरती अवलंबून न राहता आपण राज्य शासनाच्या, केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत ते योजना राबवण्यासाठी प्रयत्न केले आणि म्हणूनच जवळजवळ नव्वद टक्के ग्रामीण आणि शहरी भागामध्ये आपण काही ना काही काम देऊ शकलो. व त्याचबरोबर इतर अनेक मोठे प्रकल्प या ठिकाणी केलेले आहेत, ते आपल्या अहवालाच्या माध्यमातून जनतेपर्यंत ते देखील पोहोचवणार आहोत. मला असं वाटतं का निश्चित प्रत्येक क्षेत्रामध्ये शिक्षण असेल, पर्यटन असेल, आरोग्य असेल, अशा सगळ्याच क्षेत्रांमध्ये कुठलं ना कुठलं काम या ठिकाणी केलं आहे. निश्चित येणाऱ्या काळामध्ये देखील ज्या प्रकारे शिंदेसाहेब, मोदीसाहेब काम करतायत, तर त्यांच्यावरती सर्वच जनतेने कृपा आशीर्वाद त्या ठिकाणी ठेवावेत, हीच विनंती आपल्या आणि हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.
या दरम्यान स्थानिक नागरिकांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
आमच्या लेडीजसुद्धा थोडासा उशीर झाल्यामुळे त्या गेल्या, पण आमच्या लेडीजने पण ह्या रस्त्याकरता खूप एम आर डीकडे खूप तक्रारी केल्या होत्या आणि खूप त्यांचं हे केलं होतं, कामाच्या मागे पाठीमागे राहून सगळ्यांनी सहकार्य करून आंदोलनं करून, पण ते काही काम होत नव्हतं. जेव्हा आप्पांनी एम आर डीकडे सांगितलं आणि आप्पांनी जेव्हा लक्ष दिलं तेव्हा ह्या कामाला परवानगी मिळाली आणि आज त्याचं नारळ आप्पांच्या हस्ते नारळ फोडून त्याचा आज समारंभ झाला. त्याबद्दल आप्पांची मी माझ्या चांशीच्या गावच्या वतीने, माझ्या ग्राम ग्रामपंचायतीच्या वतीने आणि माझ्या महिलांच्या वतीने आप्पांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद आप्पा, तुम्ही असेच आमच्या कामांना मंजुरी देत राहा, असेच कामं देत राहा. धन्यवाद.
या विकास कामांचा शुभारंभ तसेच लोकार्पण सोहळ्याप्रसंगी उपस्थित असलेले खासदार हेमंत गोडसे यांचे गावातील ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, shivsena पदाधिकारी यांच्या वतीने जोरदार असे स्वागत करण्यात आले. तसेच सत्कार सोहळा देखील यावेळी पार पडला. या सर्व सोहळ्याकरता shivsena पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.